नमस्कार, मी Avaliya Pravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, यंदाची म्हणजे 2024ची जी आषाढी वारी आहे ती आता याच महिन्यात येऊन ठाकली आहे. 17 जुलै 2024 रोजी पंढरपूरची आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीनिमित्त प्रवाशांची सुखरूप ने आण करण्यासाठी एसटी महामंडळ आता सज्ज झालं आहे. आता यावर्षीचं नियोजन आहे त्याचं एक प्रेस रिलीज STने रिलीज केली, त्याचा एक छोटा व्हिडिओ मी बनवला, पण एक मोठा व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ संक्षिप्त बनावा यासाठी म्हटलं एक हा खटाटोप आपण करूया. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही जी पंढरपूरची यात्रा आहे एसटी कशा प्रकारे मॅनेज करणार आहे. एसटी दरवर्षी जी 4 बसस्टँड करते तर त्या 4 बसस्टँडमधून म्हणजे ती तात्पुरती बसस्थानकं असतात, तर त्या बसस्थानकातून हे वेगवेगळ्या भागातले नियोजन एसटी कसं करणार आहे, त्या बसस्टँडमध्ये काय सुखसुविधा असणार आहे, तुम्हाला काही अडचणी जर का ह्या प्रवासादरम्यान आला तर ह्या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हाला ही जी 4 बसस्टँड आहेत वेगवेगळ्या लोकेशनची ती तुम्हाला शोधता येतील. तसेच STने काय काय फॅसिलिटी उपलब्ध करून दिल्या आहे याचा संपूर्ण माहितीपट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहतात STची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, जसं मी आपल्याला सांगितलं की यंदाची जी आषाढी वारी आहे ती 17 जुलै 2024 रोजी आहे आणि ज्या काही पालख्या आहेत त्या आता रवाना झालेल्या आहेत आणि त्यासोबतचे जे वारकरी आहे, भाविक आहेत, ते सुद्धा आपली पदयात्रा करत पंढरपूरला पोचतील. तत्पूर्वी एसटी दरवर्षी जे नियोजन करत असतं ते नियोजनसुद्धा एसटी महामंडळाचं झालेलं आहे. STचे जेवढे काही मोठे सण असतील, मग दिवाळी असेल, होळी असेल, उन्हाळी जादा असेल, त्यापैकी सगळ्यात मोठा क्षण हा पंढरपूरचा अर्थातच आषाढी वारीचा असतो आणि या आषाढी वारीसाठी एसटी महामंडळ यंदा सज्ज झालेलं आहे. एसटी महामंडळाने जी प्रेस नोट रिलीज केली त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की गेल्या वर्षी एसटी महामंडळाने 4245 विशेष बस सोडल्या. म्हणजे या आधीचा जो गेल्या वर्षीचा जो आषाढी वारीचा जो नियोजन एसटी महामंडळाने केलं तर त्या ठिकाणी 4245 जादा बसेस सोडल्या आणि या जादा बसेसद्वारे त्यांनी 18,30,934 भाविकांची खूप चांगल्या प्रकारे सोय केलेली आढळते. आणि त्याही पुढे जाऊन एसटी महामंडळ यंदा 5000पेक्षा जास्त बसेस सोडण्याचं प्रयोजन करत आहे. अर्थातच तुम्ही हा जो आकडा पाहिला हा आकडा खूप मोठा आहे. 5000 बसेसचं जे नियोजन आहे ते महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून त्या बसेस पंढरपुरात येणार, पुन्हा भाविकांना घेऊन जाणार. त्यामुळे हे नियोजन आहे हे खूप मोठं नियोजन असतं, यासाठी पूर्ण प्लॅनिंगची गरज असते आणि हे नियोजन फक्त आणि फक्त एसटी महामंडळच करू शकते, याचा एक आनंद वाटतो. यंदाचं नियोजनसुद्धा खूप सिम्पल अँड सॉर्टेड केलेलं आहे. 4 जी तात्पुरती बसस्थानकं आहेत ती तात्पुरती बसस्थानकं यंदासुद्धा एसटी महामंडळ ऑपरेशनल करणार आहेत. त्यातलं पहिलं जे बसस्थानक आहे ते पुणे पंढरपूर रस्त्यावरचं चंद्रभागा बसस्टँड आहे. चंद्रभागा बसस्टँड हे STचं असं बसस्टँड आहे की STची स्वतःची तिथं जागा आहे, एक मोकळी एक मोकळं पटांगण होतं, तर त्या पटांगणावरती आत्ता रिसेंटली मी जेव्हा पंढरपूरला जाऊन आलो तर तिथं ते बसस्थानक खूप चांगल्या प्रकारे बनवलं आहे. थोडंफार काम बाकी आहे, पण दरवर्षी एक तात्पुरत्या बसस्थानकामध्ये जी काही शेड मारली जायची, ज्या काही छोट्या मोठ्या सुखसुविधा तात्पुरत्या स्वरूपात मांडल्या जायच्या, तर यंदाच्या वर्षी ते पाहायला नाही भेटणार. खूप मोठं सुसज्ज आणि प्रशस्त असं बसस्थानक चंद्रभागा बसस्टँडला आहे. आता हे बसस्टँड नेमकं कुठं आहे? आपण पंढरपूरला पुण्याहून येत असताना वाखारी जर का सोडलं तर पंढरपूरला एंटर करतानाच डाव्या हाताला हे बसस्टँड आपल्याला पाहायला मिळतं. ते बसस्टँड खूप खूप सुंदर आहे आणि त्या बसस्थानकातूनच आता आपल्याला मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, सातारा या भागातल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या या बसस्टँडमधून सुटणार आहेत. आणि यासोबतच पंढरपूर जो आगार आहे म्हणजे पंढरपूर जो डेपो आहे तो डेपो बंद राहणार आहे, कारण की ह्या यात्रा कालावधीमध्ये तिथून कुठलंच ऑपरेशन सोडलं जात नाही, त्यामुळे तो आगारसुद्धा ॲज it is याच बसस्टँडवरती हलवण्यात येतो. दुसरं जे बसस्टँड आहे ते भीमा यात्रा देगाव बसस्थानक आहे. मोहोळ रोडवरचं हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण बसस्टँड आहे आणि या बसस्टँडवरून छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती हे जे तीन प्रदेश आहेत STचे रिजन याला म्हणतो, तर ह्या रिजनहून सुटणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांचं ऑपरेशन पूर्ण या बसस्थानकातून होत असतं. आता या रिजनमध्ये कोणकोणते डिव्हिजन आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत याचा संक्षिप्त जर का आपण तपशील घेतला तर संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भाचं जो ऑपरेशन आहे ते ऑपरेशन पूर्ण या बसस्थानकातून केलं जातं. भीमा यात्रा देगाव बसस्थानकातून एक मोठं ऑपरेशन आहे ते STचं दरवर्षी पंढरपूर जादाच्या वेळीस राबवलं जातं. तर मराठवाड्यामध्ये मग आपण पाहू शकतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव ही मराठवाड्यातली सगळी विभागामध्ये ही STच्या गाड्या या बसस्थानकातून सोडल्या जातात. त्यानंतर मग विदर्भामध्ये येणारे नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, तर विदर्भातले हे संपूर्ण जे विभाग आहे ते विभाग या बसस्थानकातून डेडिकेटली ऑपरेट केली जातील. त्यानंतर टेंभुर्णी रोडवरचं विठ्ठल सहकारी साखर कारखाना हे सुद्धा एक तिसरं महत्त्वाचं बसस्टँड आहे आणि या बसस्थानकातून नाशिक, जळगाव, धुळे आणि अहमदनगर म्हणजे जो खानदेश पट्टा आहे त्या खानदेश पट्ट्यातलं सर्व ऑपरेशन या तिसऱ्या बसस्थानकातून केलं जातं. चौथं बसस्थानक आहे ते पांडुरंग बसस्थानक म्हणून ओळखलं जातं. पंढरपुरात ITI कॉलेजच्या नजीकचं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये तात्पुरतं एक बसस्थानक तयार केलं जातं आणि हे जे बसस्थानक आहे तर ते सांगोला रस्त्यावरती आहे. या बसस्थानकातून सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जाणाऱ्या ज्या बसगाड्या आहेत त्या त्या बसस्थानकात येतात आणि तिथे टर्मिनेट होऊन आपला जो प्रवास आहे तो पुन्हा परतीचा प्रवास सुरू करतात. तर मित्रांनो, अशी ही चार महत्त्वपूर्ण बसस्थानक आहेत. या बसस्थानकामध्ये ST वेगवेगळ्या भागातलं जे त्यांनी नियोजन केलेलं आहे ते दरवर्षी सेम असतं, यामध्ये अजिबात कोणताही बदल नसतो. फक्त यावर्षी जे चंद्रभागाचं बसस्थानक आहे ते बसस्थानक जर का तुम्ही त्या बसस्थानकात या वारीच्या दरम्यान गेला तर ते ऑपरेशनल असतं आणि तुम्हाला एक नवीन बसस्थानकात खूप सुसज्ज असं बसस्थानक पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही जी चार बसस्थानकं तुम्हाला सांगितली तर त्या बसस्थानकामध्ये तात्पुरती जरी बसस्थानकं असली तरी तिथं पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची सोय, त्याच्यानंतर तुम्हाला जर का संगणकीय आरक्षण करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता, तसेच चौकशी कक्ष असं एक चांगलं नियोजन केलेलं असतं. त्यामुळे जरी तात्पुरती बसस्थानकं असली तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवणार नाही. या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर तुम्ही कोणती सवलत घेत असाल, महामंडळाने महिला सन्मान योजना म्हणजे तिकीट दरात 50% सवलत आणि अमृत ज्येष्ठ नागरिक जी योजना आहे म्हणजे तुम्हाला मोफत प्रवास आहे, ते दोन सवलतीसुद्धा या यात्रा काळामध्ये ज्या जादा गाड्या चालवल्या जातील त्या गाड्यांना लागू केलेली आहे. असं अजिबात नाही आहे की ह्या जर का पंढरपूर काळामध्ये ज्या काही जादा गाड्या असतील त्या गाड्यांना सवलती चालतील, पासेस चालणार नाही असं अजिबात नाही आहे. तर तुमचे 4 दिवसाचे 7 दिवसाचे आवडेल ते प्रवासी जे पासेस आहेत ते पासेससुद्धा चालतील. शिवाय महिलांसाठी जी 50% तिकीट योजना आहे आणि अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आहे या दोन सवलतीसुद्धा चालतील, तुम्ही प्रवास करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला एक सांगावीशी वाटते की या पंढरपूर यात्रेसाठी जर का तुमच्या गावाहून जर का तुम्हाला थेट बस पाहिजे असेल आणि तुमच्या गावात जर का 30, 35, 40 जणांचा ग्रुप असेल तर तुमचं गावापासून ते पंढरपुरापर्यंत ही एक थेट ST सुद्धा तुम्हाला मिळू शकते. यासाठी तुम्ही नजीकचे जे डेपो आहे तुमचा तिथे डेपो मॅनेजर असतील, अर्थातच आगार व्यवस्थापक, तर तिथे जाऊन तिकडचे अधिकाऱ्यांना तुम्ही भेटू शकता आणि तुमचं जे नजीकचं जे कुठलं गाव आहे तुमच्या गावामधूनही ST, नाहीतर तुम्हाला बसस्टँडला यावं लागतं आणि बसस्टँडमधून तुमचा पंढरपूरचा प्रवास करावा लागतो. पण जर का तुम्ही त्यांना थेट प्रवासी देत असाल तर त्या तुमच्या गावात ती ST येईल आणि तुम्हाला सुखरूपपणे पंढरपुरात घेऊन जाईल आणि पंढरपुरात पुन्हा तुमच्या गावालासुद्धा घेऊन येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक छोटासा व्हिडिओ होता. मी म्हटलं तुम्हाला जर का पंढरपूरच्या यात्रेसाठी तुम्ही STचा पर्याय जर का निवडत असाल किंवा पंढरपूरच्या यात्रेसाठी तुम्ही जर का STने दरवर्षी जात असाल तर याबद्दलचा संक्षिप्त व्हिडिओ म्हटलं करावा आणि तुमच्या माहितीत ती भर पडेल, कारण की याआधी हा मी व्हिडिओ केलेलाच नव्हता. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चारी बसस्टँडची माहिती मिळालेली आहे. जर का आणखीन तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल नक्की नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि सोबत जे काही माझे सोशल हँडल असते फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम Avaliyapravasi या नावाने, याला सुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की त्यावरती मी लाईव्ह अपडेट देत असतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये STची एक नवीन सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी Avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.